चंद्रपूर महानगरपालिकेत जनविकास सेना आणि एम I am यांनी संयुक्तपणे चंद्रपूर महानगर विकास आघाडी स्थापन करून चार नगरसेवकांच्या गटाची अधिकृत नोंदणी केली आहे. नागपूर येथील विभागीय आयुक्त कार्यालयात ही नोंदणी प्रक्रिया पार पडली. या गटामध्ये जनविकास सेना शेकाप आणि एम I एमच्या नगरसेवकांचा समावेश आहे. तर पप्पू देशमुख हे या महानगर विकास आघाडी गटाचे नेते असून संबंधित गटाची नोंदणी झाल्यामुळे चंद्रपूर महानगरपालिकेतील राजकीय समीकरणांमध्ये नव्या घडामोडींना वेग आला आहे.
जनविकास सेना म्हणजेच भारतीय शेतकरी कामगार पक्षाचे वडगाव प्रभागातून निवडून आलेले तीन उमेदवार, मी स्वतः पप्पू देशमुख, माझ्यासोबतचे सहकारी नगरसेवक अ, अ, सौ प्रतीक्षा विल अक्षय इरगुडे, सौ मनीषा विलास बोबडे असे आम्ही तीन नगरसेवक व ए I am I एमचे एकोरी प्रभाग क्रमांक दहामधून निवडून आलेले माननीय अजरुद्दीन शेख, आम्ही चौघांनी मिळून आज या ठिकाणी चंद्रपूर महानगरपालिकेकरिता चंद्रपूर अ, महानगर आघाडी चंद्रपूर महानगर आघाडी चंद्रपूर नावाने आम्ही गट स्थापन केलेला आहे. समविचारी सत्य पक्षासोबत सत्तेत सहभागी होण्याचा आमचा विचार आहे. त्यासोबतच वडगाव प्रभागाचा विकास असो किंवा एकोरी प्रभागाचा विकास असो, संपूर्ण विकास साधण्यासाठी आम्ही प्रयत्नांची पराकाष्ठा करू. सोबतच चंद्रपूर शहरातील समस्या सोडवण्यासाठी, चंद्रपूरचा पण पूर्ण चंद्रपूरचा विकास करण्यासाठी आम्ही पूर्ण प्रयत्न करू, अशी ग्वाही आम्ही या ठिकाणी महानगर आघाडी चंद्रपूरतर्फे देतो. स्वच्छ, सुंदर, हरित चंद्रपूर निर्माण करण्याचा आमचा संकल्प आहे. जनतेने ज्या पद्धतीने आम्हाला प्रेम दिलं, विश्वास दिला आणि मतदान केलं चारही नगरसेवकांना, त्याच पद्धतीनं जनतेला आम्ही त्या विश्वासावर खरं उतरून जनतेला न्याय देण्याचा पूर्ण प्रयत्न करू, असेही पुन्हा या ठिकाणी आम्ही हमी देतो आणि चंद्रपूरकरांना एक चांगलं शहर निर्माण करण्यासाठी आम्ही निश्चितपणे यशस्वी प्रयत्न करू, अशी पुन्हा एकदा या ठिकाणी हमी देतो.
क्या आप भी चाहते हैं जटिल रोगों पर विशेष रूप से आयुर्वेदिक उपचार? तो मिलिए सतहत्तर वर्षों से आयुर्वेद सेवा में लगी हुई शिवशंकर आयुर्वेदिक एजेंसी। अनुभवी वैद्य डॉक्टर, सभी प्रसिद्ध कंपनियों की दवाइयाँ और सभी प्रकार की जड़ी बूटियों और रोग प्रतिकारक शक्ति बढ़ाने के लिए कई प्रकार की दवाइयाँ प्राप्त करने का एकमात्र विश्वसनीय स्थान। हमारे यहाँ सभी प्रतिष्ठित कंपनियों की दवाइयाँ उपलब्ध है। समय सुबह दस बजे से रात नौ बजे तक। तो फिर इंतजार किस बात का? महाजन मार्केट के pass, temple बाजार road, Sitabardi, Nagpur. Eight six zero five two four five zero eight zero nine double one two zero seven nine triple zero.